Hi guys, good evening. युवकांच्या मनाला रिझवणारी वाणी अर्थातच युववाणी या कार्यक्रमामध्ये सर्व मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत. दोस्त हो, कठीण काळ हा माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. आणि अशाच कठीण काळामध्ये आपल्यामध्ये असणारा समजूतदारपणा आणि शांतता हेही आपणास उपयुक्त ठरतात. आता समजूतदारपणा आणि शांतता हे काही वयावर नाही तर आपल्याला आयुष्यात आलेल्या अनुभवांवर अवलंबून असतं. या विचारासह फ्रेंड्स वळूया आजच्या आपल्या युववाणी या कार्यक्रमाकडे. फ्रेंड्स, आजच्या आपल्या युववाणी या कार्यक्रमाअंतर्गत आपण केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये घवघवीत असं यश संपादित केलेल्या वरद विजय पेशकार या युवा मित्राची सुमेधा कुलकर्णी या मैत्रिणीने घेतलेली मुलाखत आता ऐकणार आहात.
तू धूप है छन से बिखर, तू है नदी ओ बेखबर, बह चल कहीं उड़ चल कहीं, दिल खुश जहां, तेरी तो मंजिल है वही.
मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आजच्या आपल्या युववाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा सर्व मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत. फ्रेंड्स, युववाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आजपर्यंत आपण अनेक तज्ज्ञांशी संवाद साधला. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आजच्या युवा मित्रमैत्रिणींनी कसं करिअर आपलं घडवून आणावं, कशा प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करिअरकडे धाव घेत असताना त्यांनी जे काही संकटं असतील, समस्या असतील, प्रश्न असतील त्यांना सामोरं जाऊन यश संपादन करावं हे तज्ज्ञांकडनं जाणून घेतलं. त्यासोबतच अनेक क्षेत्रामध्ये यश संपादित केलेल्या मित्रमैत्रिणींशीही आपण संवाद साधला आणि त्या संवादाच्या माध्यमातनं या युवा मित्रमैत्रिणींनी कशा प्रकारे यश संपादन केलं किंवा त्यांच्या यशाचं गमक नेमकं काय होतं हे आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधून जाणून घेतलं. आजच्याही युववाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातनं आपण अशाच एका यशस्वी युवा मित्राशी संवाद साधणार आहोत आणि या युवा मित्राच्या यशाचं गमक जाणून घेणार आहोत. फ्रेंड्स, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये घवघवीत असं यश संपादित केलेल्या वरद विजय पेशकार या युवा मित्राशी आपण आजच्या आपल्या युववाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत. फ्रेंड्स, वरद पेशकार आपल्या या मित्राचं दहावीपर्यंतचं शिक्षण हे बालविद्या मंदिर हायस्कूल परभणी येथे पूर्ण झालेलं आहे. दहावीनंतर महाराष्ट्र शासनाच्या छत्रपती संभाजीनगर स्थित सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्थेमध्ये अकरावी आणि बारावी असं दोन वर्ष एन डी ए परीक्षेच्या निवासी पूर्वतयारीसाठीही आपल्या या युवा मित्राची निवड झालेली होती. अभियांत्रिकी क्षेत्रात माहिती तंत्रज्ञान विभागामध्ये आपल्या या युवा मित्राने पदवी संपादन केलेली आहे. पदवीनंतर दिल्ली येथे U P S C civil services परीक्षेची तयारी आपल्या या युवा मित्राने सुरू केली आणि सिव्हिल सर्व्हिसेस परीक्षेची तयारी करत असतानाच यू पी एस सीच्या E P F O E ओच्या परीक्षेत सन दोन हजार चोवीसमध्ये सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये उत्तीर्ण आणि त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये आपल्या या युवा मित्राची मुलाखत झाली आणि यू पी एस सीतर्फे आज ई पी एफ ओ अर्थातच श्रमरोजगार मंत्रालय भारत सरकार येथे पदवीनंतर दिल्ली येथे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी आपल्या या युवा मित्राने सुरू केली आणि सिव्हिल सर्व्हिसेस परीक्षेची तयारी करत असतानाच संघ लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणाऱ्या इन्फोर्समेंट ऑफिसर अर्थातच श्रमरोजगार मंत्रालय भारत सरकार येथील E P F O enforcement officer या पदासाठी आपल्या या युवा मित्राची निवड झालेली आहे आणि प्रशासकीय क्षेत्रामध्ये अधिकारी म्हणून हा युवा मित्र लवकरच आता रुजू होणार आहे. दरम्यान डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्या मित्राने policy advocacy research centre Pune येथे रिसर्च ऑफिसर म्हणूनही कार्य पार पाडलेलं आहे. तर संघ लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या या स्पर्धा परीक्षेमध्ये आज जे घवघवीत असं यश आपल्या या मित्राने संपादित केलेलं आहे त्याविषयी आता आपल्या या युवा मित्राशी सविस्तर असा संवाद साधून आपण माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम वरदजी, आपलं खूप खूप स्वागत आहे आजच्या युववाणी या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
वरदजी, मला आपणास सुरुवातीला विचारावंसं वाटतं की अभियांत्रिकी क्षेत्रातील विद्यार्थी आपण आहात आणि स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून प्रशासकीय क्षेत्रामध्ये अधिकारी म्हणून रुजू होण्याचं, कार्य करण्याचं स्वप्न तुम्ही उराशी बाळगलत आणि या स्पर्धा परीक्षांना सामोरं जायचं ठरवलं. तर नेमकं केव्हा तुम्ही या स्पर्धा परीक्षांना सामोरं जायचं आहे किंवा या स्पर्धा परीक्षेमध्ये उतरायचं आहे, नेमकं तुम्ही केव्हा ठरवलं?
तर मॅडम, दहावी झाल्यानंतर माझी अकरावी आणि बारावीसाठी सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था, जी महाराष्ट्र शासनाची छत्रपती संभाजीनगर येथे एक संस्था आहे, तर तिथे माझी निवड झाली होती. तर तिथे मी एन डी एच्या परीक्षेसाठी पूर्वतयारी चालू केली होती, निवासी पूर्वतयारी. तर त्या काळात मला असं लक्षात आलं की माझं जास्त इन्क्लिनेशन हे सिव्हिल सर्व्हिसेसकडे आहे आणि त्या क्षणी माझं पक्कं झालं की आपण सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करायची.
बरं, आता स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची नेमकी तयारी केव्हापासून आणि कशा प्रकारे तुमची सुरू झाली?
तर अगदी फुल फ्लेज अभ्यासाची तयारी तर मी पदवीनंतरच चालू केली. इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी दिल्लीला U P S C civil सर्व्हिसेसची तयारी चालू केली. त्यानंतर काही काळ दिल्लीत राहून मग पुढील तयारी मात्र मी परभणीत सेल्फ स्टडी केली आहे.
बरं.
तर त्यानंतर मग U P S C civil सर्व्हिसेसचे attempt देत असताना मी तीनदा यू पी एस सी मेन्सही दिलेली आहे. तर ते करत असताना ह्या ई पी एफ ओच्या एक्झामला सामोरं गेलो आणि यात यश मिळालं.
अच्छा. आता निश्चितच केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणारी ही जी स्पर्धा परीक्षा आहे ती अत्यंत कठीण अशी परीक्षा आहे. मग या परीक्षेला सामोरं जात असताना योग्य मार्गदर्शनाचीही तितकीच आपल्याला गरज आहे, त्यासोबतच अभ्यास करत असताना सरावाचीही तितकीच गरज आहे. मग त्या दृष्टिकोनातून तुम्ही या परीक्षेला सामोरं जात असताना कुणाचं मार्गदर्शन प्राप्त केलं?
तर माझी पूर्ण तयारी ही सिव्हिल सर्व्हिसेस या एक्झामवर फोकस होती.
ई पी एफ ओची अशी फार वेगळी मी तयारी केली नाही, त्या अभ्यासाचाच मला इकडे मोठ्या प्रमाणावर फायदा झाला. पण तरी सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करत असताना पुण्यातील काही शिक्षकांचं मला खूप चांगलं मार्गदर्शन मिळालं, त्याचप्रमाणे दिल्लीतीलही काही शिक्षकांचं.
बरं. हं, हं, हं.
आता तयारी करताना प्रत्येक विषयावाईज आपल्याला जावं लागतं, तर विषयानुरूप कुठला क्लास चांगला असेल किंवा कुठल्या एखाद्या फॅकल्टीकडून ट्रेनिंग घ्यायला पाहिजे, टीचिंग घ्यायला पाहिजे, यानुसार मी ते डिसाईड केलं.
खरंच खरंच. बरं, म्हणजे अगदी नियोजनबद्ध अशी तुम्ही अभ्यासाची एक आखणी केलेली होती आणि त्याप्रमाणेच तुम्ही मार्गदर्शन प्राप्त केलं आणि परीक्षेला सामोरं गेलात.
हो मॅडम.
सराव प्रश्नपत्रिकांचाही या परीक्षेची तयारी करत असताना सराव करणं अत्यंत गरजेचं आहे.
हो,
तो तुम्ही कशा प्रकारे केलात बरं?
मी थोडंसं दोन भागात हा प्रश्न विभागू इच्छितो.
हं, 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 हं.
तर सराव परीक्षेमध्ये एक सराव पेपर जे आपण क्लासेस किंवा वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्स ऑर्गनाईज करतात ते टेस्ट पेपर एक भाग झाला.
हो. हो.
याहूनही महत्त्वाचं मी म्हणेल की यू पी एस सी परीक्षेत आलेले आधीच्या वर्षीचे प्रश्न, त्याला आम्ही विद्यार्थी प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स असं म्हणजे पी वाय क्यू असा ट्रेंड आहे ते म्हणण्याचा.
हं, हं, हं.
तर हे पी वाय क्यूवर जास्त फोकस करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
जसं आपण सखोल पी वाय क्यूचं ॲनालिसिस करतो तर हे ॲनालिसिस केल्यावर लक्षात येतं की पर्टिक्युलर परीक्षेत कशा पद्धतीचे प्रश्न विचारतायत, जेणेकरून आपला अभ्यास एक स्ट्रीमलाईन्ड होतो.
हं.
सिलेबस हा खूप जास्त आहे, खूप व्यापक आहे, तर या व्यापक सिलेबसला अतिशय मर्यादित, त्यातल्या त्यात मर्यादित ठेवण्याकरता आणि अभ्यासाची दिशा स्ट्रीमलाईन करण्याकरता ह्या पी वाय क्यूचा मला खूप प्रमाणात फायदा झाला.
निश्चितच. प्रिलिम्स आणि मेन्स या दोन परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतरचा महत्त्वपूर्ण टप्पा असतो स्पर्धा परीक्षेमधला, तो म्हणजे मुलाखतीचा. अनेक विद्यार्थी आपण बघतो की प्रिलिम्स मेन्स क्रॅक करतात, त्यात सिलेक्ट होतात, पण मुलाखतीला आल्यानंतर वगळल्या जातात. आणि मुलाखतीच्या माध्यमातनं पाहिजे त्या पदापर्यंत पोहोचणाऱ्या विद्यार्थ्यांचं जर आपण प्रमाण बघितलं तर ते तसं कमीच असतं. त्या दृष्टिकोनातून या इंटरव्ह्यूजला खूप जास्त महत्त्व आहे. मग तुम्ही या परीक्षेसाठीच्या मुलाखतीची तयारी कशी केलीत? मॉक इंटरव्ह्यूज वगैरे तुम्ही तयारी करत असताना दिलेले आहेत का? याविषयी काय सांगाल?
तर मुलाखतीचा विचार करताना मी दोन स्तरावर त्याचा विचार केला की एक यू पी एस सीचं पॅनल हे माझ्याकडून काय एक्सपेक्ट करतं आणि दुसरी गोष्ट माझ्यातले स्ट्रेंथ्स आणि वीकनेसेस काय आहेत किंवा चॅलेंजेस काय आहेत ते मी कशा पद्धतीनं ओव्हरकम करू शकेल.
हं. हं. बरोबर आहे.
तर या दोन धर्तीवर माझं प्रिपरेशन होतं.
हं, हं, हं.
मी आधी काही मुलाखती दिल्या होत्या इतर परीक्षांच्या, त्याच्यामुळे मला त्यातल्या माझ्या काही चुका किंवा त्यातले काही चॅलेंजेस ओव्हरकम काय करायचे हे मला माहीत होतं.
बरं.
तर त्याला ओव्हरकम करताना मी स्वतःची स्वतः घरी आरशात बोलून किंवा काही माझे भाऊ बहीण आहेत त्यांच्यासोबत ते माझे इंटरव्ह्यू घेत होते, काही मित्र इंटरव्ह्यू घेत होते, तर असे सहकाऱ्यांसोबत तयारी केली आणि त्या पद्धतीनं ओव्हरकम केलं.
हं, हं, हं.
आणि दिल्लीला ही जी तयारी झाली आहे ती आजमावण्याकरता मी मॉक इंटरव्ह्यू दिले, त्याच्यातून मला जे रिप्लायज किंवा रिव्ह्यूज मिळाले त्याच्यावर मी काम केलं आणि मुलाखतीत थोडंसं चांगल्या प्रकारे सामोरा गेलो.
चर्चा करत असताना तुम्ही बोलता बोलता म्हणाला तुम्ही दोन हजार तेवीसपासनं रिसर्च ऑफिसर म्हणूनही काम पाहिलं, तर या दोन जबाबदाऱ्या पार पाडत असताना अभ्यासाचं आणि वेळेचं नियोजन आहे, ते नियोजन तुम्ही कसं केलं बरं?
निश्चितच थोडंसं कार्यरत असताना मला अभ्यासाचं नियोजन करताना म्हणजे कसोशीनं प्रयत्न करावे लागले. तर एक माझा बेस तयार झाला होता.
हो.
इंजिनिअरिंग झाल्यावर मी काही वर्ष पूर्ण वेळ तयारी केलेली असल्यामुळे एक अभ्यासाचा एक आवाका लक्षात आला होता आणि बऱ्याच वेळेस तो अभ्यास त्या परीक्षेला सामोरं गेल्यामुळे फार अशा अभ्यासाची मला या काळात गरज नव्हती.
हं, हं, हं. हो.
तर त्यामुळे मी मोजकंच अभ्यास जे महत्त्वाचं आहे, मी आत्ता सांगितलं पी वाय क्यू ॲनालिसिस, तर पी वाय क्यूमध्ये हायली एम्फेसाईज जे एरियाज आहेत त्यावरच मी काम केलं आणि त्यातून मग मला यश मिळालं.
हं, हं. बरं.
आणि रिटन एक्झाम ही आधी झाली असल्यामुळे मुलाखत हा भाग जर सोडला तर बाकी ज्या रिटन एक्झाम होती ही मी पूर्ण वेळ तयारी करत असतानाच ही रिटन एक्झाम दिल्या होत्या.
हं. हं, हं, हं. अच्छा, ओके.
त्याच्यामुळे मला तसा फार जास्त संघर्ष त्यासाठी करावा लागला नाही.
छान. प्रत्येक स्पर्धा परीक्षा देणारा विद्यार्थी आणि यशस्वी होणारा विद्यार्थी, मग एम पी एस सीची स्पर्धा परीक्षा असो किंवा यू पी एस सी अंतर्गत होणारी स्पर्धा परीक्षा असो, त्यांनी जो इंटरव्ह्यू दिलेला असतो त्यांना हव्या त्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी, तर त्या इंटरव्ह्यूमधला त्यांचा जो अनुभव असतो प्रत्येकाचा तो काही वेगळाच असतो आणि एखादा अविस्मरणीय क्षणही त्या इंटरव्ह्यूच्या दरम्यान त्यांना येतो. तर तुमच्या इंटरव्ह्यूतील तुमचा एखादा आठवणीतील क्षण किंवा तुमचा मुलाखतीचा काय नेमका अनुभव होता याविषयी काय सांगता येईल?
मुलाखतीचा अनुभव खूप चांगला होता. एकतर म्हणजे मुलाखतीला जाताना जे प्रेशर, जो तणाव घेऊन आपण जनरली जातात विद्यार्थी की एक स्ट्रेस असतो एक्झामचा, तर मी सांगू इच्छितो की यू पी एस सीचा पॅनल असा आहे की ते तुम्हाला खूप कम्फर्टेबल करतात.
हो. हो. हं, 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 हं.
त्यांना याची पूर्ण जाणीव असते की मुलं एका वेगळ्या तणावात असतात, तर एक चार ते पाच मिनिटातच ते खूप कम्फर्टेबल करून देतात तुम्हाला त्या ठिकाणी.
हं, हं.
त्याच्यामुळे मुलाखत खूप छान गेली. आणि ज्या गोष्टीवर मी वर्क केलेलं असल्यामुळे असे काही क्वेश्चन्स मला तिथे आले जे मी रिसर्च ऑफिसर म्हणून जिथे कार्यरत होतो त्या जॉबशी निगडीत काही क्वेश्चन्स आल्यामुळे त्यांना मी खूप चांगल्या प्रकारे सामोरं गेलो आणि तिथं मला इंटरव्ह्यूमध्ये थोडंसं ग्रिल केलं गेलं, तरी त्या ग्रिल केलेल्या क्वेश्चन्सलाही मी चांगले उत्तरं देऊ शकल्यामुळे तो एक समाधानकारक प्रसंग होता की काही उत्तरांना आपण म्हणजे चांगला रिस्पॉन्स दिला.
हो. हं. खरंच, खरंच.
तर ती माझ्या मुलाखतीतली एक अविस्मरणीय क्षण असा म्हणू शकतो आपण.
नक्कीच, नक्कीच. वरदजी, आपण बोलता बोलता मगाशी म्हणालात की दहावीनंतर महाराष्ट्र शासनाच्या छत्रपती संभाजीनगर येथे असणाऱ्या सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही दोन वर्ष शिक्षण घेतलेलं आहे, तर तिथे परीक्षेसाठी तुमची निवड झालेली होती, त्याविषयी तुम्ही अधिकतम काय माहिती द्याल बरं?
मॅडम, सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था ही महाराष्ट्र शासनाची एकमेव अशी शिक्षण संस्था आहे जी एन डी एसाठी विद्यार्थ्यांची निवासी तयारी करून घेते दोन वर्ष. एस पी आय म्हणतात त्याला, सर्व्हिसेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट. त्या एस पी आयची एक एंट्रन्स एक्झाम असते जी दहावीनंतर लगेच होते.
हं, हं, हं.
तर या एंट्रन्स एक्झाम थ्रू एक ठराविक पन्नास जण सिलेक्ट केल्या जातात आणि त्यांना दोन वर्ष पूर्ण तिथे प्रशिक्षण दिलं जातं. तर ते हे मिलिटरी प्रशिक्षण आहे, सैनिकी शाळेसारखं दिलं जातं. तर अनेक अधिकारी मोठ्या स्तरावर या संस्थेकडून निवड झालेले आहेत, जे अतिशय उच्च पदावर आहेत आर्म फोर्सेसमध्ये, तिन्ही स्ट्रीममध्ये, आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये.
अच्छा.
तर अतिशय नामांकित संस्था आहे. एकोणीसशे सत्याहत्तरला या संस्थेची स्थापना झाली होती आणि आज एकच कॅम्पस आहे त्यांचा, छत्रपती संभाजीनगरला हडको येथे बारा एकरचा कॅम्पस आहे तो.
बरं, तुमचा तेथील अनुभव याविषयी काय सांगाल आपण?
तर खूप एक्सटेन्सिव्ह ट्रेनिंग होती. अगदी सकाळी सव्वा पाच वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत, साडेनऊ साडेदहा वाजेपर्यंत. तर तिथं डिसिप्लिनवर खूप एम्फॅसिस केला गेला आणि काही लिडरशिप क्वालिटीज तिथे एक्सपोजर मिळालं. काही स्वतःच्या पर्सनॅलिटीतल्या काही उणिवा किंवा काही चॅलेंजेस कसे ओव्हरकम करायचे याचं एक मोठं शिक्षण किंवा धडा आपण म्हणू शकतो, तो मला एस पी आयला मिळाला. एकंदरीत माझ्या आयुष्याला कलाटणी देणारे ते दोन वर्ष होते.
साधारणतः इंजिनिअरिंग नंतर किंवा कुठलीही पदवी प्राप्त केल्यानंतर आपल्या मुलाने करिअरकडे वळावं किंवा नोकरीमध्ये स्थित व्हावं असं साधारणतः सर्वच पालकांना वाटत असतं आणि तुम्ही तर इंजिनिअरिंग नंतर स्पर्धा परीक्षेला सामोरं जायचं ठरवलं. तर या स्पर्धा परीक्षांना सामोरं जात असताना तुमच्या या निर्णयात तुम्हाला तुमच्या घरच्यांचा पाठिंबा कशा प्रकारे प्राप्त झाला?
मी असं म्हणेल की प्रिपरेशन एका बाजूला आणि घरच्यांचा पाठिंबा एका बाजूला, पण या दोन्ही गोष्टींमध्ये घरच्यांचा पाठिंबा हा कितीतरी जास्त महत्त्वाचा आहे, त्याच्याशिवाय प्रिपरेशन होऊ शकत नाही.
हो.
तर घरच्यांचा पाठिंबा म्हणजे नेहमी एक त्यांनी मोटिवेट केलं कंटिन्युअसली. जेव्हा अनेक अपयश येत होते त्यावेळेस मी कुठेतरी लो फील करायचो, त्यावेळेस त्यांनी माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले की तू कर. आणि कुठेही असं प्रेशर नव्हतं की तू ही पोस्ट तुला मिळालीच पाहिजे, तुला जे आवडते ते तू कर, आम्ही तुझ्या पाठीशी सक्षमपणे उभे आहोत, पण जे करतोयस ते पूर्ण प्रयत्नानिशी कर. फळाची, माझे वडील मला नेहमी सांगायचे की फळाची कुठलीही अपेक्षा न करता पूर्णपणे तुझे प्रयत्न कर, तुला यश निश्चित मिळेल. तर त्याच्यामुळे एक तणाव बऱ्याच अंशी परीक्षेचा तणाव कमी व्हायचा. तर घरच्यांचं मार्गदर्शन आणि घरच्यांचा पाठिंबा हा सगळ्यात जास्त मोलाचा आहे असं मी मानतो.
खरंच खरंच. आणि विशेष म्हणजे ज्यावेळी आपण एखादं ध्येय प्राप्त करण्यासाठी प्रयत्नरत असतो त्यावेळी फक्त आपण प्रामाणिकपणे मेहनत घेऊन खडतर परिश्रमाने जर त्या यशाकडे धाव घेतली तर नक्कीच यश हे आपलंच असतं. ज्यावेळी आपण जीवनामध्ये मार्गक्रमण करत असतो त्यावेळी जेव्हा आपण यशापर्यंत पोहोचण्याचा किंवा आपलं ध्येय गाठण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळी कुठल्या ना कुठल्या व्यक्तीचा आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवतो आणि आपल्या जीवनामध्ये कार्यरत होत असतो. तर तुमच्या जीवनातील तुमचे आदर्श स्थान, प्रेरणास्थान कोण आहेत?
माझ्या जीवनातील आदर्श स्थान तसं तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे आदर्श स्थान आहेत, पण प्रामुख्यानं एक आदर्श स्थान सांगायचं झालं तर मी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेईल.
तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे लोकप्रशासन होतं याबद्दल एक अनिल दवेंचं पुस्तक मी वाचलं होतं.
हं, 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 हं.
तर ते पुस्तक वाचल्यावर मला शिवाजी महाराजांचं लोकप्रशासनाबद्दल एक बघण्याचा माझा दृष्टिकोन बदलला आणि हे परीक्षेच्या तयारीच्या आधी वाचलं होतं मी.
हं.
त्याच्यामुळे मग माझे लोकप्रशासनात तर एक व्यापक आदर्श म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचंच मी नाव घेईल.
छान. प्रशासकीय क्षेत्रामध्ये तर निवड झाली आहे, लवकरच तुम्ही रुजू व्हाल. तर त्या दृष्टिकोनातून एक कर्तव्यदक्ष प्रशासकीय अधिकारी म्हणून तुम्ही कशा प्रकारे तुमची जबाबदारी पार पाडणार आहात याविषयीच्या तुमच्या काही कल्पना, काही आयडियाज घेऊन तुम्ही त्या पदावर रुजू होणार आहात का? त्याविषयीचं तुमचं काय मत आहे?
तर मॅडम, माझ्या गुरुस्थानी जे काही व्यक्ती आहेत जे मला सदैव मार्गदर्शन करत असतात, तर ते मला नेहमी एक सांगतात की आपण नेहमी सजग राहायला पाहिजे.
हं.
तर सजगता हा इतका एक व्यापक शब्द आहे. यामध्ये ध्येयनिष्ठा आली, कर्तव्य दक्षता आली, यामध्ये सत्यशील चारित्र्य आलं.
हं. हो.
तर ह्या सर्व गोष्टी मी माझ्या डोक्यात ठेवलेल्या आहेत.
बरं.
आणि जे आपलं काम आहे ते प्रामाणिकपणे पार पाडणं आणि त्या प्रत्येक कार्याचं एक उद्दिष्ट असतं.
हं, हं, हं.
कुठलीही नोकरी असो किंवा कुठली सरकारी अथवा खाजगी नोकरी असो, त्या पर्टिक्युलर पोझिशनचं एक उद्दिष्ट असतं. तर त्या उद्दिष्टाला जास्तीत जास्त प्रमाणात न्याय कसा देता येईल, तर ह्याकडे सर्व माझा प्रयत्न असेल.
अच्छा. जाता जाता स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून यश संपादन करू इच्छिणाऱ्या युवा मित्रमैत्रिणींना एक मित्र म्हणून तुम्हाला काय संदेश द्यावासा वाटेल, काय सांगावंसं वाटेल बरं?
थोडंसं याचं उत्तर मी विस्तारानं देऊ इच्छितो.
अगदी अगदी.
तर स्पर्धा परीक्षांचं एक सोशल रिकग्निशन आणि स्पर्धा परीक्षांची तयारी, तर हे खूप दोन भिन्न भाग आहेत.
हं.
सोशल रिकग्निशनच्या अट्रॅक्शननं बरेचसे आजचे विद्यार्थी मित्र या स्पर्धा परीक्षेकडे जात आहेत.
हो.
सोशल रिकग्निशन एक छोटा ॲस्पेक्ट आहेच आहे, पण तो या परीक्षेच्या तयारीचा किंवा परीक्षेच्या उद्दिष्टांचा गाभा नाही आहे.
बरोबर आहे.
तर ह्याचा गाभा आहे की तुमच्या मनातला विलिंगनेस, इच्छाशक्ती, त्या इच्छाशक्तीला पूर्णतेकडे नेण्यासाठी लागणारी डिसिप्लिन आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा ॲस्पेक्ट जो आहे ते तुमचं मेंटल कंपोजर.
हं, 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 हं.
तर माझं या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या अनुभवावरून मी केवळ विद्यार्थी मित्रांना हे सांगू इच्छितो की या स्पर्धा परीक्षांसाठी एक कधीकधी छोटी जर्नी असेल किंवा कधीकधी मोठा प्रवास असेल, तो काही वर्षांचा होईल, तर त्यावेळेस आपलं मानसिक स्वास्थ्य, मानसिक सबलता आपल्यात पाहिजे.
हं, हं, हं. बरोबर आहे.
जेवढे आपण मानसिकरित्या परिपक्व बनू तेवढ्या या परीक्षा आपल्यासाठी सुखकर होत जातील.
हं.
तर अभ्यास, अकॅडमिक क्वालिफिकेशन्स किंवा अकॅडमिक कम्पिटन्सी हा एक वेगळा भाग आहे, त्याच्यावर वर्क होतच राहील कालानुरूप.
हो.
पण सगळ्यांनी जे ह्या स्पर्धा परीक्षेत जाऊ इच्छितात त्यांनी सर्वप्रथम आपल्या मानसिक क्षमतेवर काम करायला पाहिजे, कारण की त्या मानसिक क्षमतेचा कस हा सर्वात जास्त या स्पर्धा परीक्षेमध्ये लागतो.
हं, हं, हं.
तर मी एवढं सांगू इच्छितो.
खरंच, खरंच. खरंच.
कुठलंही क्षेत्र असेल, आपण मन मेंदू आपला स्थिर ठेवणं, शांत ठेवणं अत्यंत गरजेचं असतं, तरच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रात कार्यरत असताना यशस्वी होऊ शकतो. हा छानसा मंत्र तुम्ही सर्व युवा मित्रमैत्रिणींना तुमच्या या संवादाच्या माध्यमातून आज दिलात. पुन्हा एकदा वरदजी, आपण प्राप्त केलेल्या यशाबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. आणि आज आपण आमच्या आकाशवाणी केंद्रामध्ये आलात आणि स्पर्धा परीक्षेला आजच्या युवा मित्रांनी कसं सामोरं जायला हवं हे तुम्ही तुमच्या अनुभवावरून अगदी सविस्तरपणे छान आमच्या युवा मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवलं, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आणि आयुष्यातील यापुढील आपल्या वाटचालीसाठी आमच्या संपूर्ण आकाशवाणी परिवारातर्फे आपणास खूप साऱ्या शुभेच्छा.
मी परभणी आकाशवाणी केंद्राचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
तू धूप है छम से बिखर, तू है नदी ओ बेखबर, बह चल कहीं उड़ चल कहीं, दिल खुश जहां तेरी तो मंजिल है वही.
दोस्तो, आत्ताच आपण युववाणी या कार्यक्रमाअंतर्गत केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये घवघवीत असं यश संपादित केलेल्या वरद विजय पेशकार या युवा मित्राची सुमेधा कुलकर्णी या आपल्या मैत्रिणीने घेतलेली मुलाखत ऐकलीत. नक्कीच फ्रेंड्स, वरद पेशकार या युवा मित्राने स्पर्धा परीक्षेमध्ये आज जे घवघवीत असं यश संपादन केलेलं आहे त्या यशाचा प्रवास आपल्या या मित्राकडून जाणून घेतल्यानंतर आपल्या सर्व युवा मित्रांनाही त्यांनीही स्पर्धा परीक्षेचा अशाच प्रकारे कठोर मेहनत, जिद्द, चिकाटी आणि अभ्यासातील सातत्य ठेवून स्पर्धा परीक्षांना सामोरं जावं आणि त्या परीक्षांमध्ये यश संपादन करावं याविषयीची छानशी प्रेरणा प्राप्त झाली.